कितना बड़ा है तुम्हारा जगह?
खात्यात त्या गुंड लोकांचं आम्हाला मारहाण करतात, पोरांना मारायची धमकी दाखवतात.
आता सध्या नाही झाडाखाली पोरांची
आणखीन बोलतात तुमची जागा नाही, आता जावा इथनं. पोलीस स्वतः बोलतात आम्हाला.
पोलीस म्हणली ती स्वतः. आता लावलं ना पत्र, मग निघायचं का मग झालं ना.
आता झालं.
आपण एका पाठोपाठ एक तिथे स्टॉल लावले पाहिजे याला. आणि खाली मला येऊन सांगतो काय म्हणतो. और वो सुरकर भाई का जगह, सुरकर भाई तो तिकडे. सुरकर भाई आदिवासी है ना. हाँ. लगेच जा, चल तो बसलाय तिकडे, जा, जा लगेच जा.
लावायचं काम.
वो ठीक है, वो क्रिकेट का बाद में दे देंगे. नहीं नहीं, पर वो ऐसा नहीं हो सकता है, वो क्रिकेट का इतना आसान नहीं है. नहीं नहीं, वो ठीक है, ऐसा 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 नहीं हो सकता. जो काम है मेरा करने दो, क्रिकेट का होता रहेगा. ये महानगर पालिका का है.
पत्रकारिता करणं फार गरजेचं आहे. या बाईच्या जागेवर जा. आता या बाईच्या जागेवर जा, कोणी कब्जा घेतला जाऊन बघा. तुम्हाला जाहीर आवाहन करतो.
पैसे खाऊन सगळ्याला पोलीस स्टेशनला पैसे दिले, काय अधिकाऱ्यांनी पैसे खाल्लं.
लाडक्या बहिणीचं सरकार म्हणत सरकार अनेक उदो उदो करत असतं, मात्र.
हे घ्या बाई, घ्या बहिणी घ्या.
महेश आहिरे साहेबांना पैसे खाल्ले, कारवाई केली, रिटायर होता होता.
पहिली कारवाई महेश अहिर साहेबांनी केली 11 फेब्रुवारीला.
शंकर
त्याच्यानंतर शंकर पाटोलेंनी केली.
पाटोळेंनी पण पैसे खाल्लेले त्याच्यामध्ये
अतिक्रमण विभाग म्हणजे या
आणि कारवाई केली, गुंड्यांच्या हातामध्ये जागा दिली.
ठाण्यातला अतिक्रमण विभाग म्हणजे एक्स्टॉर्शन सेल आहे. एक्स्टॉर्शन सेल, हप्ते घेण्याची सशक्त यंत्रणा, महानगरपालिका पुरस्कृत हप्ते घेण्याची सशक्त यंत्रणा म्हणजे आपलं अतिक्रमण विभाग. अशी एकही गोष्ट नाही अतिक्रमण विभाग पैसे घेत नाही, अशी एकही गोष्ट नाही. आणि स्पेशल सेल, ठाणे महानगरपालिकेमध्ये अतिक्रमणाचा एक स्पेशल सेल असतो आणि त्या स्पेशल सेलमध्ये नेमणूक करून घेण्यासाठी 5-5 कोटी रुपये दिले जातात. मला आयुक्तांना प्रश्न विचारायचा, हा स्पेशल सेल लागतो कशाला तुम्हाला? अतिक्रमण विभाग आहे प्रत्येक महानगरपालिकेच्या प्रत्येक प्रभागामध्ये, मग तुम्हाला ठाणे महानगरपालिकेचा एक वेगळा अतिक्रमण सेल लागतो कशाला? काय समजत नाही, येडेबिडे समजता की काय तुम्ही आम्हाला? आम्हाला अक्कल आहे ना. म्हणजे आधी 100 रुपये याला द्यावे लागायचे, आता 100 रुपये यालाही द्यावे लागायचे, म्हणजे भाव 200 वर गेला. जागेवर राजकारण्याच्या आशीर्वादाने कब्जा घेतलाय, पोलीस कारवाई करत नाहीये. जा, आम्ही हे फक्त उघडं करू शकतो, पण जगासमोर नेण्याचं काम तुम्हाला करायचंय. हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे प्रशासनाला की हिच्या जागेवर कब्जा कोणी घेतला, कोण पोरं बसलेत, कोण आहे तो आदिल पठाण? का नाही आतापर्यंत त्या लोकांवरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आत्ता मी बोलवून घेतलं होतं, माझ्यासमोर त्यांनी सांगितलं की जमीन त्यांची आहे, तिच्यावरती आम्ही आदेश दिलेला आहे की नावावर ह्यांच्या करा म्हणून. ते बघू, पेपर बघू.
काय करायचं या म्हाताऱ्या बाईने? म्हणजे हिने डोकं आपटून आत्महत्या करायची.
पोलीस
हे बघा, हे व्हिडिओ बघा, हे पोलीसच तिला अडवते.
तिथून तिथून बाहेर गेले.
हे बघा काय सांगते ऐका, खेचून खेचून मला बाहेर काढलं.
तिथून काढलंय मला गुडघ्या माझे घेतात.
ते आम्हाला उचलून न्यायची धमकी दाखवतात.
ऐका, म्हणजे क्लस्टर येणार, क्लस्टर येणार हे स्वप्न त्याच्या आधीच त्याच्या दोन साड्या शाळा सोडून टाक.
उचलून न्याय.
दरबार होता, लोकांनी चांगला पाठिंबा दिला आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी दर सोमवारी आता हा जनता दरबार सुरू झाला. आता ठाणे महानगरपालिकेने चांगला जागा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आलेल्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमची सुहास असेल, प्रकाश असेल, आमचा हिरा शेठ असेल, शानू आहे, सगळेच नगरसेवक जे माजी आजी माजी नगरसेवक आहेत ते सगळेच कामाला लागतील. बाकी सगळे आमचे ठाण्यातले सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि लोकांना जे निराधार वाटतं त्यांना आधार देण्याचं काम.